लेखक कवी Mohan Barkhu जानकीबाई गुहे कविता सादर करत आहेत. कवितेचं नाव आहे या झोपडीत माझ्या. या झोपडीत माझ्या. या झोपडीत माझ्या आता राहिलाच नाही हो एकोपा. या झोपडीत माझ्या आता राहिलाच नाही हो एकोपा. नाही राहिली आज आजी, नाही राहिले हो आजोबा. नाही राहिली आज आजी, नाही राहिले हो आजोबा. झोपडीच राहिली हो आज जीर्ण होऊन तिच्या ठिकाणी. झोपडीच राहिली हो आज जीर्ण होऊन तिच्या ठिकाणी. या झोपडीत माझ्या आता नाही राहिली हो माया. या झोपडीत माझ्या आता नाही राहिली हो माया. कुणीच जवळचे राहिले नाही, कुणाच्या पडावे आता पाया. कुणी जवळचे राहिले नाही, कुणाच्या पडावे आता पाया. थरथरू लागली हो आता माझ्या शरीराची काया. थरथरू लागली हो आता माझ्या शरीराची काया. या झोपडीत माझ्या आज राहिलीच नाही हो संस्कृती. या झोपडीत माझ्या आज राहिलीच नाही हो संस्कृती. ज्यांनी शिक शिकली आज झोपडीत, ज्याने शिकलीत आज झोपडीत जीवन जगण्याची नीती. ज्याने शिकली याच झोपडीत जीवन जगण्याची हो नीती, त्यांनीच केलीच आज जीवन मूल्याची हो माती. त्यांनीच केले आहे आज जीवन मूल्याची हो माती. या झोपडीत माझ्या आता नाही उरली हो नाती. या झोपडीत माझ्या आता नाही उरली हो आता नाती. पहिल्या पावसाळ्यातील दरवळतो हो मातीचा सुगंध. पहिल्या पावसाळ्यातील दरवळतो हो मातीचा सुगंध. कुणीच नाही उरले हो आज, पशुपक्षी आता वास घेती. कुणीच नाही उरले हो आज, पशुपक्षी आता वास घेती. याच झोपडीत माझ्या जन्मल्या चार चार पिढ्या. याच झोपडीत हो माझ्या जन्मल्या चार चार पिढ्या. पण आज कुणी उरले नाही झोपडीत हो राहण्यासाठी. पण आज कुणी राहिले नाही हो झोपडीत हो राहण्यासाठी. झोपडी मी तशीच ठेवली खानदानीची आठवणीसाठी. झोपडी मी तशीच ठेवली आमच्या पिढ्यांच्या पिढी पिढींच्या आठवणीसाठी.
याच झोपडीत माझ्या एक दिवा सतत तेवत ठेव. या झोपडीत माझ्या एक दिवा सतत तेवत ठेव. आपल्या मुलांच्या मुलांसाठी तो दिवा तेवत ठेवायला सांग. आपल्या मुलांच्या मुलांनाही तो दिवा तेवत ठेवायला सांग. माझा माझ्या आणि तुझ्या पुढील पिढीला आठवणी स्मरणात राहण्यासाठी, माझ्या आणि तुझ्या पुढील पिढीला आठवणी स्मरणात राहण्यासाठी या झोपडीत माझ्या देवालय आता वसू दे. या झोपडीत माझ्या देवालय आता वसू दे. आजूबाजूला झाल्या इमारती आणि बंगले तरी, आजूबाजूला झाल्या इमारती आणि बंगले तरी, या समाज मंदिर, या झोपडीचे पुढे एक भव्य समाज मंदिर बनू दे. या झोपडीचेच पुढे एक भव्य समाज मंदिर बनू दे. या झोपडीत माझ्या पुन्हा एकदा बंधुभाव वसू दे. या झोपडीत माझ्या पुन्हा एकदा बंधुभाव बंधुभाव वसू दे. माणुसकी जपणारी माणसे पुन्हा या झोपडीत जन्मू दे. माणुसकी जपणारी माणसे पुन्हा या झोपडीत जन्मू दे. दे वरच निसर्गा असा या झोपडीत माझ्या, या झोपडीसाठी माझ्या. दे वरच देवा असा या झोपडीसाठी माझ्या, या झोपडीसाठी माझ्या. जोहार, जिंदाबाद, जय आदिवासी.